Manoj जरांगेंनी आरोप केलेला Kanchan Salvi समोर, खुनाच्या कथित कटात Kanchan साळवीवर गंभीर आरोप. धनंजय मुंडेंशी जुने संबंध असल्याचा कांचनचा दावा. जरांगेंच्या रेकॉर्डिंग आणि खळबळजनक दावे. Manoj Jarange यांच्या खुनाचा कट रचल्याचं प्रकरण समोर आलं आणि खळबळ उडाली, कारण Manoj Jarange यांनी या प्रकरणात थेट Dhananjay Munde यांचं नाव घेत अनेक गंभीर आरोप केले. दुसरीकडे पोलिसांनी याच प्रकरणात दादा गरड आणि अमोल खुणे अटक केली होती, पण Manoj Jarange यांच्या तोंडून वारंवार कांचन नावाच्या एका व्यक्तीचा उल्लेख होत होता. हीच व्यक्ती आता स्वतः समोर आली आहे. याच कांचन नावाच्या व्यक्तीनं नेमके काय खुलासे केलेत, काय दावे केलेत, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. सहा नोव्हेंबरला Manoj Jarange यांच्या खुनाचा कट रचल्याच्या आरोपात जालना पोलिसांनी दोघांना अटक केली. याच दोघांच्या माध्यमातून Dhananjay Munde यांच्या एका जवळच्या व्यक्तीनं हा कट रचल्याचा आरोप Manoj Jarange यांनी केला. हे आरोप करताना Manoj Jarange यांनी कांचन नावाच्या व्यक्तीवर काही आरोप केले होते. जरांगे नेमकं काय म्हणाले होते ते ऐकूयात.
तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा पी ए. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय. मग जवळचं कोण धरायचं, तर मग हाय का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असेल तर ह्या बीडचं पोरगा का कोणी तो पीए का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं, यांनी सांगितलं असं आमजवळ हाय किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित, आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त.
Manoj Jarange यांनी खुनाच्या कटाचे आरोप करताना वारंवार कांचन नावाच्या व्यक्तीचा उल्लेख केला होता. आता तीच व्यक्ती म्हणजे Kanchan Salvi हा स्वतः समोर आलाय. Manoj Jarange यांनी केलेले आरोप Kanchan साळवीने फेटाळून लावलेत. ते नेमकं काय म्हणालेत ऐकूयात.
ते आज नाही, एक सामाजिक न्यायमंत्री असतानापासून ते माझे साहेबांचे चांगल्या प्रकारे संबंध आहेत. त्यांच्याकडे प्रश्न मांडणं, समाजातील प्रत्येक माणसांचे हे करणं, त्या गोष्टी मी बऱ्याच वेळेस केलेल्या आहेत. ते का आज नाही भेटत. त्याचं असंच एक प्रसंग त्या दिवशी आम्ही भेटणं भेटलो तर त्या भेटण्याचा संदर्भ कदाचित त्यांनी हत्या षडयंत्राचं नाव देऊन त्या भेटण्याचा संदर्भ लावला. तर त्या ह्या संदर्भासाठी माझं आणि त्या संदर्भाचा काहीच संबंध नाही षडयंत्राचा. ह्याच्यामध्ये आम्ही फक्त एक दलित म्हणून मला नाव घुसपटत आहे की कोणत्या गोष्टीच्या आधारे मला हे अप्रोच करायचा प्रयत्न करता येतं, हे माझ्या अजून लक्षात नाही आलेलं. जे पण काही चौकशी असेल त्या चौकशीला मी आज पण सामोरे जायला तयार आहे जशा पद्धतीने.
गरुडचा आणि तुझा संबंध काय?
गरडचा माझा अर्थार्थी कोणताच संबंध नाही आहे.
त्याला त्याचे मी मी म्हणतोय त्याला पण चौकशी करा, माझी चौकशी करा, त्याचा आणि माझा अर्थाने संबंध नाही. ह्याच्यामध्ये फक्त अमोल खुने हे माझ्या जवळच मित्रांचे नातेवाईक आहेत आणि त्यांच्यामार्फत आमची ओळख झाली. पण त्यांना गरड भेटला ज्यावेळेस रेस्ट हाऊसला भेटलोत आम्ही, त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट धक्का बसला त्याला गरडला की हा इथं. मग वापस त्यांनी पण हे केलं. आम्हाला पण आश्चर्य नंतर वाटलं, कारण की आम्हाला तोपर्यंत माहीत नव्हता गरड हा कोण आहे म्हणून. पण ज्यावेळेस अमोल खुनेंनी सांगितलं की हा गरड हा जरांगे पाटलांच्या घरातला माणूस आहे, मग आम्हाला त्यावेळेस धक्का बसला की हा इथं कसं काय म्हणून. पण आम्ही त्यावेळेसच सावध व्हायला पाहिजे होतं की काहीतरी षडयंत्र चालू आहे, Dhananjay Munde साहेबांच्या विरोधात काहीतरी षडयंत्र चालू आहे. पण आम्ही एवढं त्याला लाईटली घेतलं, एवढं काही पुढे विषय बोललो नाही तो, आणि तिथून आम्ही आमचं निघून आलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी अमोल खुनेला मध्यस्थी टाकून मला भेटण्याचा प्रयत्न केला, मला बोलण्याचा प्रयत्न केला, माझ्यामार्फत साहेबांकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि ते काही आम्हाला रेकॉर्डिंग द्यायचं, त्याच्या बदल्यात मला पैशाची मागणी केली वारंवार. मी प्रत्येक वेळेस त्यांना टाळायचा प्रयत्न केला, उडाउडीची उत्तरे दिली, प्रत्येक हे केलं, पण ते मला हेच करत नव्हते. भेट ते काही त्यांच्याकडं काही जरांगे पाटलांनी कोणासोबत काही बोलल्याचे आहेत की कोणत्या गोष्टीच्या बऱ्याच त्याच्यामध्ये प्रमाणामध्ये आहेत त्या, ते मी ऐकल्या नाहीत किंवा मी पुढं काही बोललो पण नाही साहेबांना ह्या विषयावर, कारण मी एक सामान्य कुटुंबातला आहे आणि ह्या गोष्टी बोलणं साहेबांकडे ते ते आपल्याला म्हणजे माझ्या तर योग्यतेच्या नाहीत त्या काही गोष्टी.
कशाचे रेकॉर्डिंग?
तर मग मी काही पुढं बोललोच नाही, आम तिथला विषय तिथंच थोपविला. पण आम्ही काही न केल्यामुळे गरडनी आमच्या सर्वांना ह्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे काय कट रचलं म्हणजे काय नेमकं?
कट रचणं म्हणजे त्यांनी एक भेटीचा संदर्भच त्यांनी वेगळं वळण दिलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी बोलायला पाहिजे होतं त्या पद्धतीने नाही बोलता कटात म्हणजे भेटीचा संदर्भ त्यांनी डायरेक्ट कटामध्ये केले. कुठंतरी आपली बातमी कुठंतरी लीक होईल ह्या भीतीने त्यांनी आहे का सर्व आम्हाला दोषी ठरवले.
काय मागणी कराल चौकशीची?
जी पण काही चौकशी असेल, नार्को टेस्ट असेल, सीबीआय चौकशी असेल, तर मी पूर्णपणे माझा मोबाईल आहे त्या पद्धतीने मी पूर्णपणे सामोरे जायला तयार आहे. पण मला एक वाटतं, प्रत्येक वेळी दलितांचा बळी जाऊन देऊ नये.
एकूणच Kanchan Salvi याने आपल्यावर केलेले सर्व आरोप फेटाळलेले असले तरी दादा गरड आणि अमोल खुणे यांच्याबद्दल काही दावे सुद्धा केलेले दिसलेत. या सगळ्या गोष्टींमुळे आता हे प्रकरण आणखी गुंतागुंतीचं होत असल्याचं दिसतंय. त्यामुळे पोलीस तपासात नेमकं काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बीडहून विनोद जिरेसह ब्युरो रिपोर्ट, लोकमत.